तर परिस्थिती अरबी समुद्रातलं बाष्प चक्रीवादळ अजूनही कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये रूपांतर झालंय. त्याचे प्रभाव येणाऱ्या 31 तारखेला म्हणजे त्या 24 तासामध्ये पुन्हा पडणार आहे. त्यात मराठवाडा बऱ्यापैकी मोकळा आहे, घाबरू नका. जे काही आज ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला, जसं की मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये, मराठवाड्या परिसरामध्ये, तर अशा भागामध्ये आज कापूस काही प्रमाणात काही वाळला असेल, जो काही खराब झाला असेल तो आपल्याला घरातच आणायचा आहे. अशा प्रकारे नांदेड जिल्ह्याला, जालना जिल्ह्याला, भोकरदन सुद्धा, तालुका भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्ह्यातील दक्षिणेकडील भाग, हिंगोली, वाशिम, यवतमाळ अशा अनेक भागांमध्ये, जसं की परभणी जिल्हा, बीड जिल्हा सुद्धा या भागामध्ये अर्जुन बोलंगे काय कमी बोलायचं, जास्तच बोलणार उलट या गोष्टीबद्दल. काय वाकडं करायचं, कोणाला काय करायचं करा, समोर आहे मी तुमच्या, कुठं यायचं ते बी बोला, कमी बोलणार नाहीये. तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे, स्वतःचं पीक जळतंय, दुसऱ्यांचं पण जळतंय, हे आग नाही समजायचं तुम्हाला. ठीक आहे. उद्या मराठवाड्यामध्ये कामे चालतील, कापूस वगैरे वेचणी करायची, तर कोणाला सोयाबीन वगैरे वाळू घालायची असेल तर नांदेड जिल्हा परफेक्ट आहे, हिंगोली परफेक्ट आहे. पण उद्याचा पाणी आपण सरळ सरळ कोणत्या भागाला आहे हे सांगून पुढचं गोष्टी बोलूयात. तर धुळे, नंदुरबार या भागातल्या शेतकऱ्यांना उद्या पाऊस आहे, दुपारनंतर किंवा दिवस मावळता तो आवर्जून येईल. तर उद्या नंदुरबार, शहादा जिल्ह्यांना जळगावसह पाऊस आहे, भाग बदलत पद्धतीचा असेल, व्याप्ती थोडी जळगावची कमी आहे. आणि अहिल्यानगरच्या सुद्धा कोपरगाव साईड, जे काही संगमनेर परिसर आहे, शिर्डी परिसर असेल, तुमच्याकडे दिवस मावळता ढगाळलेली परिस्थिती होईल आणि त्यामधनं पाण्याच्या सरी कोसळतील. मी शॉर्टकट पण व्हिडिओ देतो, टेन्शन घेऊ नका, एक लगेच टाकत असतो मी दरवेळेस. तर सांगलीला सुद्धा उद्या फटकारे फिटकारे सुरू होतील, जास्त काही व्याप्ती नाहीये, पण व्याप्तीचा विषय धुळ्याला आणि नंदुरबारला बराच आहे. विदर्भामधला पाऊस दुपारनंतर अजूनही कमी होईल, कारण की विदर्भ आणि मराठवाड्याला थोडी चांगली उघडीप मिळते. शेतकऱ्यांमध्ये जे काही दुःखाचं वातावरण आहे ह्या 2 दिवसामध्ये ते कमी होऊन जाईल. आणि विषय असा आहे की आता इथून पुढे जो काही पाऊस येईल, पुढे सुद्धा पाऊस संपलेला नाहीये, पण त्या पावसाची व्याप्ती जी असते ती आता एवढी नाहीये जी आता झालेली आहे. आणि जर असेल तर मी ठामपणे सांगतो की येणारच म्हणून. ठीक आहे, मी हायगाई करत नाही, बोलायला एकदम गलत बोलत नाही, भाग बदलते विरळे असं नाही, असला तर ठोक जशी व्याप्ती असेल तशी मी तुमच्यापर्यंत मांडतो. मी याच्यामध्ये लपून ठेवत नाही, मी काय कोण्या कंपनीला विकलेला माणूस नाही आणि विकणार सुद्धा नाही, ही जालन्यातली अवलाद आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे पश्चिम महाराष्ट्रातला आणि मराठवाड्यातला खानदेशातला पाऊस उद्याचे दिवस कायम राहील. नंतर हळूहळू तो 4-5 दिवसानंतर त्याची ढगाळलेली परिस्थिती कमी होऊन जाईल, पण वातावरण खराब आहेच. तर उद्या मराठवाडा आणि विदर्भ कामे चालतील अशी परिस्थिती आहे. एखाद दोन ढगाचा पडत असतो, त्यात काही टेन्शन घेऊ नका. आणि ही परिस्थिती 31 तारखेची आहे, म्हणजे उद्याची. तर जी काही शनिवारची कंडिशन आहे तर मित्रांनो सकाळच्या पारी शनिवारी नांदेड जिल्ह्यामध्ये, हिंगोलीमध्ये किंवा विदर्भातल्या काही भागांमध्ये फटकारे बिटकारे पडतील. सकाळचा एक झटका आहे. नाशिक क्षेत्राला, सातारा, सांगली, पुणे क्षेत्राला आभाळ येऊन फटकारे वगैरे पडतील. जळगाव, बुलढाणाचा देखील समावेश आहे. पाऊस जास्त नाहीये शनिवारचा म्हणजे 1 तारखेचा, पण थोडी ढगाळलेली परिस्थिती आहे, पण कामे चालतील. 20% भागातली कामं त्यामध्ये फटकार आल्यामुळे बंद पडतील, पण व्याप्ती कमी आहे. तर 1 तारखेचं आणि 31 तारखेचं समजलंय. तर रविवारी जी काही 2 तारीख येते त्यामध्ये सोलापूर, अहिल्यानगर, सांगली 20% 25% जी काही व्याप्ती आहे ही आहे. खानदेशची व्याप्ती रविवारी कमी होते, विदर्भाची कमी होते आणि पश्चिम महाराष्ट्राला वाऱ्यामुळे पाऊस टिकणार नाही अशी ती परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे. तर आता तुम्हाला 2 तारखेपर्यंतचा आढावा समजलाय. तर आता बघूयात आपण पहिली गोष्ट 3 तारखेला पावसाची प्रगती काय होते. पहिली 2 तारीख पहिले क्लिअर करून घेऊया. 2 तारखेचा जो काही पाऊस असेल वाऱ्यामुळे कमी अधिक प्रमाणात पडेल, पण सांगली, सोलापूर काही भागांमध्ये, सोलापूर नांदेड पट्ट्यात मोजक्या भागांमध्ये का होणार आहे आणि त्याचबरोबर परभणी वगैरे भागात देखील ही परिस्थिती आहे पावसाची. पाऊस का एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी नाही, 4-5 दिवस खराब वातावरण असेल. आता ॲक्च्युली तुमच्या मनामध्ये 3 प्रश्न पडलेत, तेही मी उत्तर घेतो, कारण की तुमच्या मनात काय चाललंय हे मला समजतं, तोही अंदाज लागतो. एक तर म्हणजे आम्ही पेरण्या कधी करायच्यात, कारण की बऱ्याच जणांच्या शेतामध्ये वापसा नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचे कापूस आता पूर्ण सडून गेले, करं वगैरे फुटतील का? तर ही गोष्ट परिस्थिती सांगतो तुम्हाला, ही गोष्ट कापूस वगैरे वेचण्यासाठी वेळ मिळणार आहे. भलेही पाऊस 100% उघडला नाहीये किंवा 100% तो गेला नाहीये, पण बऱ्याचशा भागांच्या नशिबामध्ये ह्या 4-5 दिवसाचा पाऊस पडणार नाहीये. त्याची व्याप्ती 30-25 30-25 मराठवाड्यासाठी असेल. उद्याच्या दिवस आणि 1 तारखेला ही जी काही पश्चिम महाराष्ट्र खानदेशला लेयर्स उठतायत त्यामध्ये थंड वारे सुटतील, त्यामुळे त्याचा प्रभाव जो आहे धुळे नाशिक क्षेत्रापर्यंत मर्यादित आहे, छत्रपती संभाजीनगरपर्यंत देखील मर्यादित आहे. आणि अशा प्रकारचा हा पाऊस आता भोकरदन आणि जाफराबादच्या विदर्भाच्याही रडारवरचा कमी होऊन जाऊ शकतो. आज खूप पाऊस झाला आहे भोकरदनमध्ये सुद्धा. तर 3 नोव्हेंबरचा म्हणजे सोमवारचा बघा, सोलापूरला थोडाफार पाऊस पडेल, ठीक आहे. 4 तारखेला अकोल्यामध्ये, हिंगोलीमध्ये आणि यवतमाळमध्ये काही प्रमाणे, म्हणजे एवढी व्याप्ती नाहीये महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, 20-25ची व्याप्ती चालेल.
आणि 6 तारखेपासून WDच्या वाऱ्यामुळे थंडीचं आगमन होईल. महाराष्ट्रामध्ये धुई धुकं हे जे काय आहे निरंतर चालणार आहे 5-6 दिवस. कांदा उत्पादकांना थोडा त्रास आहे, पण ही परिस्थिती सुधारेल. आता डायरेक्टली WDचे वारे जे आहेत पूर्ण वेगाने पूर्ण परिस्थितीनुसार आपल्याकडे पोहोचत आहेत आणि ह्या वाऱ्यामुळे थंडी 7 तारखेपासून 6 ते 7 तारखेपासून 10 पर्यंत संबंध महाराष्ट्रात येईल. आता सगळ्यात प्लस पॉईंट मोठा, नोव्हेंबर महिन्यामधला पाऊस जाईलच का, तर तो जाणार नाहीये. पहिल्या आठवड्यात खराबलेले वातावरण जसं तुम्हाला सांगितलं तसं आहेच. नंतर शेवटच्या आठवड्याबद्दल कोणीही बोललं नसेल त्यावेळेसही ते वातावरण खराब आहे. 21 नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये किंवा 19 नोव्हेंबरच्या दरम्यान ते ॲक्टिव्ह होऊन जाईल. 25 तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होईल. तो पाऊस सध्या तरी मॉडेलनुसार व्याप्ती 20-25चीच आहे, म्हणजे नॉर्मल आहे, पण त्याची व्याप्ती वाढू देखील शकते. बंगालच्या उपसागरात याच दरम्यान जे काही 4-5 तारखेला 3-4 तारखेला जे काही डबल एक वादळ तयार होते ते वादळ तिकडे जाते कोण्या उत्तर बंगालच्या उत्तर खाडीकडे, त्यामुळे तिची भीती आपल्याकडे फारशी नाही आहे. त्यामुळे हा जो काही शेड्यूल बनणार आहे 1 2 3 4 5 तारखेदरम्यान हा शेड्यूल मोजक्या भागांमध्ये वेगवेगळ्या विभागानुसार असणार आहे. सरसकट महाराष्ट्र तो घेणार नाही अशी परिस्थिती आहे. मी शॉर्टकट पण व्हिडिओ देईल, टेन्शन घेऊ नका. लाईव्ह कशाला म्हणतात की जसं समोर प्रश्न येतात तसं उत्तर द्यावं लागतं. मग खोडकर जरी असला तर तोडकर समोर आहे आणि चांगला असला तर भाऊ माझा समोर आहे. सिल्लोडला उद्या पण काही ठिकाणी बोलटकर सर फटकारे वगैरे पडतील. खात्रे सर थंडी आहे, अजून 6-7 दिवस थांबा, सकाळच्या आणि संध्याकाळी थंडी चांगला राहील. लक्ष्मण मुळे सर आपल्या घनसावंगीमध्ये देखील पाऊस आता कमी झाला जमा आहे. एक तारखेला थोडासा पडेल. उद्या सुद्धा काही एवढं काही मोठं नाही आहे, काळजी करू नका. तुम्ही बघितले काय नागपूरला मुख्यमंत्री येतात म्हणतात मुंबईला या, राजकारणी म्हणतात मुंबईला या, बच्चू कडूंना स्पेशल बाजूला काढतायत आणि तिथे जाऊन काही खलबत्त करायचे. बच्चू भाऊनी बी आता विकून ह्यावेळेस इमानदारीला जागले तर बरं आहे, आता एकही राजकारणी चांगला नाही म्हणून असं ग्राह्य करू आणि उलटे प्रचार यांचे करू. कुणी असो, बच्चू भाऊ असो कुणी असो, चुकला की ठोकलाच. महादेव दुचाले, पूर्णा तालुक्यात पाऊस कसा राहील? आपल्या पूर्णा परिसरामध्ये सध्या भीती नाही आहे, काही घाबरू वगैरे नका. तर तुमच्या पूर्णाची परिस्थिती बघा, 1 तारखेला थोडा पाऊस आहे, भाग बदलत पद्धतीचा आहे, काळजी घेण्यासारखं काही नाही आहे.